राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वाढदिवस सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली शिवराज्य समूह पुणे शहरतर्फे विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. त्यामध्ये नेत्र तपासणी, लहान मुलांचे आधार कार्ड, विविध रक्त तपासणी, ECG, RTO संबंधित इतर कामे यांचं आयोजन करण्यात आलं. त्यास नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. भूपेंद्र मोरे मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालय, कृष्णाईनगर येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. गेल्या अनेक वर्षापासून या भागातील जनतेसाठी झटणारे नेतृत्व म्हणून भूपेंद्र मोरे यांची ओळख आहे. साहजिकच त्यांना या भागातून मोठा प्रतिसाद असल्याचं या शिबिराच्या माध्यमातून दिसून आलं. शिवराज्य समूहाच्या वतीने आजपर्यंत हजारो रक्त पेशव्यांचं संकलन करण्यात आलं आणि गरजूंना रक्तपुरवठाही करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे, मिलिंद मराठे, राजाभाऊ जाधव, विठ्ठल सूर्यवंशी जाधव, हरीश वैद्य, लतीफ शेख, सूरज दांगडे, सुनील पढेर, सोनाली नायर यांच्यासह विविध मान्यवर, पत्रकार आणि नागरिक उपस्थित होते.
महाराष्ट्रासाठी कार्यरत असणारे हे दोन महत्त्वाचे रत्न यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ आज आम्हासारख्या कार्यकर्त्यांना हे असे सामाजिक उपक्रम राबवताना खरंच मनापासून खूप आनंद होत आहे आणि लोकही या चेहऱ्याकडे पाहून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवरती विश्वास ठेवून आज इथे येऊन उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतात. मी खरंच मनापासून या दोन्ही नेत्यांना, दिग्गज नेत्यांना वाढदिवसाच्या मनापासून खरंच मनापासून शुभेच्छा देतो. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून आपण पाहताय की महाराष्ट्रामधलं वातावरण किती चांगल्या पद्धतीने बदलताना दिसतंय. महसूलमध्ये घेतलेले एक चांगले निर्णय, तुकडाबंदी कायदा असो, गुंठेवारीचा विषय असो किंवा इतर सगळे जे आत्ताचे विषय चालू आहेत याच्यामध्ये अग्रगण्य राहून त्यांनी घेतलेले निर्णय आणि दादांनी लाडकी बहीण योजनेला तरतूद करून ठेवलेल्या आर्थिक विषयाबरोबर महाराष्ट्राच्या इतर सगळ्या प्रकल्पांनाही निधी देण्याबाबतपर्यंतच प्रॉपर अर्थ नियोजन हे खरंच वाखाणण्याजोगं आहे. अशा नेत्यांची या महाराष्ट्राला खरंच अत्यंत गरज आहे. या दोन्ही नेत्यांचं आयुष्य हे खूप चिरायू राहावं अशीच मी आई जगदंबेच्या पायी प्रार्थना करतो आणि यांना उदंड आयुष्याच्या खरंच अनंत शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त भूपेंद्र मोरेंनी जो आज रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी आणि आधार कार्ड आणि या बाकीच्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून जो कार्यक्रम आज इथे केलाय त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा मिळालाय आणि त्याच्या प्रत्येक कार्यक्रमाला असाच सगळ्यांकडनं प्रतिसाद खूप चांगला मिळत असतो. तो सामाजिक कार्य पण खूप चांगल्या प्रकारे इथे चालू आहे. त्याच्या नऱ्यामध्ये कुठल्याही प्रकारे काही अडचणी असल्या की लोक स्वतःहून त्याच्याकडे येऊन हक्काने त्याला कामं हे करतात आणि तो पण त्यांना त्यात मार्गदर्शन करतो, मदत करतो, त्यांच्या अडचणी सोडवतो.
तर दोन्ही यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा आणि भूपेंद्रच्या पुढच्या राजकीय वाटचालीकरता त्याला पण खूप खूप शुभेच्छा.
हे शिबिर आत्ता मी पाहतोय त्याप्रमाणे बहुसंख्य लोकांना खूपच उपयुक्त आहे असं येथील गर्दीवरून तरी दिसतंय. भाऊंच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर नऱ्यामधील नागरिकांच्या ज्या काही अडीअडचणी असतात त्या सोडवण्यामध्ये ते नेहमीच तत्पर असतात. पाण्याच्या संदर्भामध्ये असो किंवा लाईट गेलेली असेल, वीज गेलेली असेल किंवा रस्त्यावरील खड्डे असतील किंवा ज्या काही नागरी समस्या आहेत त्याबाबत ते हिरिरीने प्रयत्न करतात आणि नागरिकांच्या समस्या सोडवून त्यांना त्यांचं जीवन जास्तीत जास्त सुकर कसं होईल हे ते पाहतात.
आपल्या शरीरामध्ये ते रक्ताची परत पुनर्निर्माण होते आणि दुसऱ्या कोणत्या गरजू व्यक्तीला पण आपण एक समाधानकारक कार्य करतो. गरजूला आपलं रक्त ऑन टाईम पोचतं कधी कधी, त्यामुळं पण रक्तदान करणं गरजेचं आहे कधी पण.
किती वेळा तुमचे रक्तदान करायचे?
10 वेळा झालं, 10 प्लस, 10पेक्षा जास्त.
काय बाकी रक्तदानांना काय आव्हान कराल तुम्ही?
हां,
बाकी नागरिकांना तुम्ही आव्हान काय कराल?
नाही, रक्तदान केलंच पाहिजे बाकी नागरिकांना पण, असं माझं आव्हान आहे.
भूपेंद्र मोरे साहेबांचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी सगळ्या गोष्टी एकाच छताखाली अरेंज करून दिल्या. त्या काय काय गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगतो. त्यात आधारमध्ये बायोमॅट्रिक म्हणजे फोटो बदलता येतो, मोबाईल नंबर बदलायचा ते, लेडीजचं लग्नानंतरचं नाव बदलायचं असेल तर ते, मतदान कार्ड, त्याच्यानंतर डोळे तपासणी आहे, त्याच्यानंतर रक्तदान आहे. इथं रक्तदान शिबिर, RTOची सगळे कामं, बँक अकाउंट ओपन केलं जाईल, प्लस तुमचे डोळ्यांचे जे ऑपरेशन आहेत त्याच्या बाबतीत पण तुम्हाला इथं मार्गदर्शन मिळेल.
आधार कार्ड अपडेट करण्यासाठी माझ्या दोन्ही मुलींचे आधार कार्ड अपडेट झालेले आहेत. आत्ता एका मुलीचं झालं आहे आणि एका मुलीचा नंबर आलेला आहे. भूपेंद्र मोरे साहेबांनी जे हे सामान्य माणसांसाठी केलेलं आहे ते खरोखरच वाखाणण्याजोगे आहे. त्यांचे खूप खूप आभार.
मी माझ्या मुलीचं आधार अपडेशनसाठी आलो होतो. ते काम भूपेंद्रभाऊ मोरे यांच्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे. तरी आम्हाला खूप खूप त्यांची मदत झालेली आहे. तरी त्यांचा मी धन्यवाद व्यक्त करतो.
ह्या कॅम्पमुळं मुलीचे मला बायोमेट्रिक अपडेट करायचे होते आधार कार्डचे, त्यामुळे ते अपडेट करायला एकदम कमी वेळेत आणि व्यवस्थित झालेले आहे. त्यामुळे मोरे साहेबांचे आम्हाला आभार आहे.
आज त्यांनी ब्लड डोनेशन, त्यानंतर आधार कार्ड अपडेशन या खूप साऱ्या सामाजिक गोष्टी आज त्यांनी अवलंबात आणलेल्या आहेत. त्यामुळे त्यांनी भूपेंद्र भाऊ मोरे यांचे मी आज आभार व्यक्त करतो. तसेच त्यांनी रस्त्याचा प्रश्न, पाणी प्रश्न, कचऱ्याचं व्यवस्थापन, प्लस जे ड्रेनेजच्या सुविधा आहे त्याच्यासाठी त्यांनी भाऊंनी खूप वेळा आंदोलन करून त्यातून त्यांनी यशस्वी करून दाखवलेले आहे. त्याच्यामुळे आम्ही नरेच्या सदस्य म्हणून मी त्यांचे.